हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तर तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आणि आनंददायी जावो. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या स्वामी भक्तांचा गुरुवार. तर आजपासनं मी 11 गुरुवार हे व्रत करणार आहे. तर आज आहे माझा पहिला गुरुवार. तर याच्या अगोदरही मी गुरुवार केले होते. मागच्या वेळेस मी असं ठरवलं होतं की मी स्वामींचे 11 गुरुवार पूर्ण करणार, पण ते काही झाले नाहीत. तर त्याचं कारण असं की 1-2 गुरुवार झाले की लगेच मी प्रेग्नेंट असल्यामुळं मला काही ते गुरुवार करता आले नाहीत. त्याचं कारण असं की मला पूर्णपणे बेडरेस्ट होता. जेव्हापासून आम्हाला समजलं की मी प्रेग्नेंट आहे तर तेव्हापासून मला पूर्ण बेडरेस्ट होता. तर त्यामुळं काही मला स्वामींचे गुरुवार करता आले नाहीत. तर त्याच वेळेस मी असं ठरवलं होतं की जेव्हा पण माझे बाळ 6 महिन्यांचे होतील तर त्यानंतर मी लगेच स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत पूर्ण करणार. तर आत्ता दोघांनाही 6 महिने कंप्लीट झालेले आहेत. तर त्यामुळे म्हटलं की आता आपण परत पहिल्यापासनं म्हणजे ते 3 गुरुवार सोडून मी पहिल्यापासनं 11 गुरुवार करणार आहे. तर आज आहे माझा पहिला गुरुवार. तर असं म्हणतात की हे 11 गुरुवार केल्यानं आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. तर हे खरं आहे, कारण की मी मागच्या वेळेस माझे 3च गुरुवार झाले की मला लगेच गुड न्यूज समजली. तर असा अनुभव मला आलेला आहे आणि त्यामुळं माझा स्वामींवर खूप विश्वास आहे. तर हे व्रत करायचं एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. म्हणजे तुम्ही या गुरुवारी उपवास केला तरी चालतो आणि नाही केला तरी चालतो. फक्त कंपल्सरी काय आहे यात तर 1 ते 21 अध्याय वाचायचे असतात एकाच बैठकीमध्ये आणि त्यानंतर मग 11 माळी जप करायचा असतो आणि 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा असतो. तर ह्या गोष्टी करायच्या असतात. तर सकाळी लवकर उठले, घरातले सगळे कामं लवकर आवरून घेतले आणि त्यानंतर मग केली रोजची आपली देवाची देवपूजा आणि लगेच मग उंबरठ्याचं लेपनही केलं. तर उंबरठ्याचं लेपन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर याच्यावरती अगोदरच मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर पूजेची मांडणी कशी करायची, तर एकदम सोपी आणि सिंपल अशी पूजेची मांडणी आहे, काही जास्त करावं लागत नाही. तर अगोदर आपण जिथं पूजा मांडणार तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची. अगोदर त्यावरती स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर मग आपण जे काही पाट चौरंग ठेवणार आहे ते ठेवायचा. त्यावर आपण पाटावरती किंवा चौरंगावरती पिवळं, लाल, पांढरं असं वस्त्र अंथरायचं, म्हणजे जे काही नवं असेल ते. आणि त्यानंतर मग स्वामींचा फोटो ठेवायचा, मूर्त्या मूर्ती असेल तर मूर्ती पण ठेवायची, म्हणजे माझ्याकडे स्वामींचा फोटो पण आहे आणि मूर्ती पण आहे, तर त्यामुळं मी दोन्ही पण ठेवणार आहे. जर मूर्ती असेल तर मूर्तीचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अगोदर मी फोटो स्वच्छ पुसून घेतला, त्यानंतर मग स्वामींचं जे आवडीचं अष्टगंध आहे तर ते लावून घेतलं मी. तर हा अष्टगंध मी केंद्रातून आणलेला आहे. कुठलंही शुभ कार्य असो, छोटं किंवा मोठं, तर आपण अगोदर प्रथम पूजनीय गणपतीची पूजा करतोच. तर अगोदर आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी दोन आपली खाऊची पानं घेतली आहेत आणि त्यावर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि त्यानंतर मग श्री गणेशाची पूजा करून घ्यायची आणि नंतर मग आपली जी काही मांडणी आहे तर त्याला सुरुवात करायची. पूजेची मांडणी कशी करायची कशी नाही तर याच्यावरती अगोदरच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तर असं म्हणतात की स्वामी महाराज आपल्याकडून जेवढी सेवा करून घेतात त्या दुपटी तिपटीनं आपल्याला न बघता आपण ज्या गोष्टीचा विचारही नाही केला तर त्या गोष्टी आपल्याला स्वामी महाराज देतात. तर ते खरं आहे. मला बराचसा अनुभव आला आहे, म्हणजे ती छोटी गोष्ट असो वा मोठी गोष्ट असो, तर असा बराचसा अनुभव मला आलेला आहे. तर पूजा करते वेळेस काय दोघं शांत बसणार नाहीत. तर रिया झोपेतून उठलीच होती, तर त्यामुळे तशी बघत होती राग राग आणि नंतर मग बोललं की लगेच हसली.
नको.
रिया कधीच झोपेतून उठल्याच्या नंतर रडत नाही, प्रत्येक वेळी ती हसतच उठते. तर दादू झोपलेला होता. तर आता असं होतं की कुठलंही काम काही लवकर होत नाही, म्हणजे ते दोघंजण उठतात, एक झोपतं एक उठतं तर एक रडतं, असं आमचं दिवसभर चालूच राहतं. तर त्यामुळं काही लवकर कामं होत नाहीत. म्हणजे कोणतीही गोष्ट करायची म्हणलं की ती उठत बसत करावीच लागते. तर त्यामुळंच मी लवकर उठले होते आणि सगळं आवरून घेतलं आणि सगळं काम झाल्याच्यानंतर अगोदर पूजेची मांडणी करून घेतली. 1-1:30ला मी मांडणी केली आणि त्यानंतर मग दोघंही उठले.
त्यामुळं मग त्या दोघांनाही घेतलं आणि नंतर मग केंद्रात जायचं होतं मला, कारण की आपल्याला जर हे गुरुवारचं व्रत करायचं असेल तर आपल्याला खडीसाखर आणि नारळ घेऊन केंद्रात जायचं असतं.
स्वामींना आपल्याला साकडं घालायचं असतं, म्हणजेच प्रार्थना करायची असते की स्वामी महाराजा माझे हे गुरुवारचं व्रत आहे तर पार पडो, म्हणजे कुठलीही अडचण येऊ नये, अशी प्रार्थना आपल्याला स्वामींच्या मठामध्ये जाऊन करायची असते. कुठलीही पूजा असू द्या मी लवकरच मांडते, कारण की घरामध्ये तेवढीच पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामध्ये एक वेगळंच वातावरण निर्माण होतं. तर त्यामुळं मी पूजेची मांडणी, कोणतीही पूजा असो तर त्याची मांडणी अगोदरच करून घेते. तर स्वामी महाराजांचा अभिषेक करते वेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्वामी महाराजांच्या दह्या दुधानं नंतर पाणी, तूप, नंतर आणखी साखर, मध याचा आपल्याला पंचामृत बनवायचं आहे आणि त्यांना आपल्याला स्वामी महाराजांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजेसाठी आपल्याला फळं मांडायची आहेत. तर पूजेसाठी जे पण फळं आहेत 1, 2, 4, 5 जे पण असतील तर ते फळं आपल्याला ठेवायचे आहेत. तर ह्या व्रताची मांडणी एकदम सोपी आहे, एवढं काही अवघड नाही त्यामध्ये. पूर्ण मांडणी झाल्याच्या नंतर आपण पोथी वाचण्याच्या अगोदर पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे की आपली जी पण इच्छा आहे तर ती स्वामी महाराजांपुढं बोलायची आहे. तर ती बोलते वेळेस आपल्याला हातामध्ये एक फूल, अक्षदा आणि थोडंसं पाणी घेऊन स्वामी महाराजांना ती इच्छा आपली पूर्ण व्हावी म्हणून स्वामी महाराजांना बोलायचं आहे की ती स्वामी महाराज ही ही इच्छा माझी आहे तर ती तुम्ही पूर्ण करा. तर तुम्ही बघा तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होते म्हणजे होते. म्हणजे तर स्वामी महाराजांचं असं आहे की स्वामी महाराज आपल्याकडून जे काही सेवा करून घेतात तर त्या दुपटी तिपटीनं आपल्याला देत राहतात. म्हणजे आपल्याला जी अपेक्षाही नसते तर त्या गोष्टी स्वामी महाराज देत असतात. आपण फक्त स्वामी महाराजांची निस्वार्थपणे भक्ती करायची, म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी आपण स्वामी महाराजांना म्हणायचं नाही. म्हणजे त्या ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहिजेत त्या तर गोष्टी आपल्याला मिळतातच, त्याचबरोबर आपल्याला ज्या गोष्टीची आपण कल्पनासुद्धा केली नाही तर त्यासुद्धा गोष्टी आपल्याला मिळून जातात. तर माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस मला पूर्णपणे बेड रेस्ट होता, तर त्यामुळं मला काही स्वामी महाराजांची सेवा करता येत नव्हती. पण मी दररोजच्या दररोज न चुकता 11 माळी जप, नंतर 3 स्वामी चरित्राचे अध्याय, तर याचं पठण मी करतच होते. म्हणजे 3-4 दिवसाला जेवढे अध्याय मला वाचता येत होते तेवढे मी वाचत होते. कधी कधी माझं एक पारायणसुद्धा होत होतं आणि त्याचबरोबर गायत्री मंत्राचा एक माळ जप करत होते. तर ह्या सेवा माझ्या नित्यक्रमानं सुरू होत्या, म्हणजे कंटिन्युअसली मी सेवा दररोजच्या दररोज करतच होते. तर आज आम्ही पहिल्या वेळेस रियाला म्हणजेच अद्विकाला केंद्रामध्ये घेऊन जाणार होतो, स्वामींचं दर्शन करणार होतो. तर त्यासाठी तिला इथं आई आणि ते दोघेजण रेडी करत होते. दादूला ह्यावेळेस नेलं नव्हतं, कारण की चौघा जणांना गाडीवर काही बसता येत नव्हतं आणि मला पण पहिल्यांदाच मी असं लहान बाळाला घेऊन मी टू व्हीलरवर बसणार होते, कारण की मला पण खूप भीती वाटत होती. मग असं म्हणलं की ह्या गुरुवारी रियाला नेऊयात सोबत आणि पुढच्या गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला दादूला नेऊयात. आम्ही तिघंजणही बाहेर निघालो तर दादू नुसतं आमच्याकडं बघत होता. केंद्रामध्ये गेल्याच्या नंतर अगोदर औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारल्या आणि पहिल्यांदा स्वामी महाराजांच्या रियाला पाया पडवलं. त्यानंतर मग मी स्वामी महाराजांना मुजरा केला आणि नारळ आणि खडीसाखर ठेवून स्वामी महाराजांना म्हटले की माझं जे 11 गुरुवारचं व्रत आहे तर ते निर्विघ्न पार पडो, म्हणजे कुठलीही अडचण येऊ नये. रिया तर एवढं फोटोकडं बघत होती, म्हणजे सगळीकडंच तिनं निरीक्षण करत होती आणि तिलाही खूप छान वाटत होतं, सगळीकडं नुसतं बघत होती आणि तिला नेल्यामुळं मला पण खूप छान वाटलं. त्यानंतर मग आम्ही दोघींनी फोटो काढले.
त्यानंतर लगेच मग माझं जे काम राहिलं होतं तर ते मी केलं आणि त्यानंतर मग स्वामी महाराजांना नंदीवानाचे जे फुलं असतात तर त्याचा हार बनवला. फुलंही खूप जास्त होते आणि या फुलांचा हारही खूप छान वाटतो, तर त्यामुळं मी अगोदर हार बनवला आणि स्वामी महाराजांना घातला. सगळ्यात अगोदर मग मी अगोदर संकल्प केला आणि त्यानंतर मग पोथी वाचली, 11 माळी जप केला, 11 वेळेस तारक मंत्राचं पठण केलं आणि त्यानंतर लगेच मग स्वामींची आरती केली. तर आरती आम्ही सगळ्यांनी मिळून केली आणि स्वामींचं दर्शनही सगळ्यांनी घेतलं. तर या व्हिडिओ मी गुरुवारी शूट केला होता, पण एडिटिंग राहिली होती, कारण की तेवढा वेळ मिळत नव्हता मला एडिट करायला. म्हणजे दररोज मी थोडा थोडा एडिट करत होते, पण पूर्ण वेळ असा काही मिळत नव्हता, तर त्यामुळे हा व्हिडिओ मी लेट पोस्ट केला आहे. मला असं वाटलं होतं की गुरुवारी रात्री जागरण करून मी शुक्रवारी हा व्हिडिओ पोस्ट करेन, पण ते काही शक्य झालं नाही, त्यामुळं हा व्हिडिओ पोस्ट करायचा राहिला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे समोर जे हत्ती ठेवलेले आहेत म्हणजेच गजलक्ष्मी ठेवले आहेत, तर ते आम्ही मागच्या वेळेस अक्कलकोटला गेलो होतो तर तिथून आणलेले आहे. तर याची जोडी 1800 रुपयाला दिली होती. त्यांनी अगोदर प्राईस 3500 सांगितली, पण बार्गनिंग करून 1800 रुपयाला जोडी घेतली. स्वामीचरित्र सारामृत वाचायला मला 1.5 तास लागला आणि 11 माळी जप करायला 15 मिनिट आणि 20 मिनिट मला तारक मंत्र पठण करायला लागला. तर याचे मिळून मला तर सगळं मिळून मला 2 तास लागले. तर एकाच बैठकीमध्ये मी हे वाचन केलं आणि तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय 1 ते 21 एका बैठकीमध्ये वाचू शकता आणि 11 माळी जप आणि तारक मंत्राचं पठण नंतरही करू शकता. शक्यतो आपण एकाच बैठकीमध्ये या म्हणजे वाचन पठण केलं पाहिजे.
नमः श्री सरस्वती नमः श्री गुरुदेव नमः श्री गुरुदेवताय नमः श्री अक्कलकोट निवासी दत्त अवतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुखद केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीत गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलचल सर्वाधि साक्षीभूतं भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहासवंदनक कथा टोपी च माला दंडक मल्लुदर कटंकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियोग्य श्री स्वामी समर्थ अवतार.
त्यानंतर लगेच मग स्वामींची आरती केली आणि सगळ्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. घरामध्ये कुठलीही पूजा केलेली असो तर आम्ही दोघांनाही देवाच्या पाया पडवतो आणि त्या पूजेमध्ये त्यांना इन्व्हॉल्व करतो, कारण की त्यांनाही ह्या गोष्टींची माहिती झाली पाहिजे. आणि मी असं का करते, कारण की त्यांनाही मला स्वामी भक्त बनवायचं आहे. पुढं चालून त्यांनी मनानं या गोष्टी केल्या पाहिजेत आणि त्यांना ह्या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत. तर त्यामुळे पूजा आरती झाल्याच्यानंतर मग लगेच मग स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये भात, वरण, बटाट्याची भाजी आणि पोळी असा बेत होता. तर नैवेद्य दाखवताना काही व्हिडिओ काढला नाही, कारण की त्यांनी नैवेद्य दाखवला होता. मला व्हिडिओ काढायचा होता पण ते नको म्हणले, तर त्यामुळं ते राहिलं. कारण की त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, म्हणजे ज्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही तर त्यांना मी काही फोर्स करत नाही. तर आरतीच्या वेळेस आई, अक्का, खुशी, दादू, रिया आणि मी 5-6 जण होतो. तर असा होता गुरुवारचा दिवस. तर याच्यामध्ये मांडणीमध्ये किंवा कशामध्ये बोलण्यामध्ये माझं काही चूक नक्की मला सांगा. आणि आजची पहिला गुरुवार तर माझा खूप छान गेला. बाकीचे तर व्हॉईसमध्ये थोडासा तुम्हाला चढ उतार जाणवत असेल, कारण की मी कुठलाही माईक न वापरता मोबाईलनं व्हॉईस ओव्हर करत होते, तर त्यामुळं थोडंसं आवाजामध्ये फरक जाणवत असेल. दादूला आणि रियाला असं घरामध्ये काही नवीन केलं की ते नुसतं बघत राहतात.